आज आपण बोलणार आहोत एका जबरदस्त व्यक्तिमत्वाबद्दल, ज्याचं नाव आहे क्रांतिवीर लहुजी वस्ताद साळवे. या माणसानं फक्त तलवार नाही चालवली, तर समाजात एक क्रांती आणली. आपल्या भारताचा पहिला आद्य क्रांतिकारक म्हणून त्यांना ओळखलं जातं. चला, आज आपण उलगडूया या इतिहासाचा पडदा आणि बघूया वस्तादांचा जोश आणि त्यांची कहाणी आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. पुणे, एकोणीसावं शतक, ब्रिटिश राजचा दबदबा आणि या सगळ्यात एक माणूस, लहुजी साळवे. यांचा जन्म सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये पुरंदरच्या नारायणपेठ गावात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव राघोजी साळवे, जे स्वतः एक नंबर पैलवान होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या पूर्वजांना राऊत ही पदवी दिली होती. लहुजींनी कुस्तीचे धडे त्यांच्याकडूनच घेतले. त्यांनी गंजपेठेत स्वतःची तालीम सुरू केली. पण ही फक्त बॉडी बिल्डिंगची जिम नव्हती, तर ते होते क्रांतीचं केंद्र. या तालमीतून बाहेर पडलेले एक से एक जबरदस्त क्रांतिकारक. आता इथे एक ट्विस्ट आहे. वस्ताद लहुजी हे फक्त पैलवान नव्हते, ते होते क्रांतिगुरू. त्यांच्या तालमीत कोण कोण शिकले माहीत आहे का? महात्मा ज्योतिराव फुले, Vasudev Balwant Phadke, जे भारतीय सशस्त्र क्रांतीचे जनक होते, Bal Gangadhar Tilak आणि Chapekar Bandhu. फुले साहेबांवर जेव्हा हल्ला होणार असायचा, तेव्हा Lahuji Vastad त्यांना संरक्षण द्यायचे. त्यांनी फुले साहेबांना समाज सुधारणेमध्ये सहाय्य केले. समानता, शिक्षण आणि न्याय हे वस्तादांचे मंत्र होते. लहुजी वस्तादांचं एक स्वप्न होतं, Swarajya. त्यांनी ठरवलं होतं, मावळपंथी नव्हे तर जहाल क्रांतिकारक तयार करायचे. त्यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावात सुद्धा भाग घेतला होता आणि लोकांना शस्त्रास्त्र चालवायचे ट्रेनिंग दिले होते. त्यांचे स्पेशल हत्यार होते दानपट्टा. त्यांनी दलित, बहुजन लोकांना एकत्र आणले. त्यांनी आपल्यातला भेदभाव विसरून देशासाठी लढायला प्रेरित केले. आपला हा क्रांतिगुरू अठराशे एक्क्याऐंशी मध्ये गेला व त्यांची समाधी संगमवाडी येथे आहे व तिथेच एक त्यांचा भव्य पुतळा सुद्धा उभारला जाणार आहे. गव्हर्नमेंटने पण त्यांच्या नावाने स्टेडियम, सेंटर सुरू केले आहेत, पण त्यांचा वारसा अजून जिवंत आहे. ते आपले पहिले स्वातंत्र्य सैनिक होते, ज्यांनी खऱ्या अर्थाने अन्यायाविरुद्ध लढा सुरू केला. Lahuji Vastad साळवे हे फक्त नाव नाही, ती एक आग आहे, एक विचार आहे. समानता, धैर्य आणि देशप्रेम हे सगळं आपल्याला वस्तादांकडून शिकायला मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.